नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, आपण आज कुठे आलेलो आहोत. आज आपण एका अशा विशिष्ट ठिकाणी आलेलो आहोत की जेणेकरून तिथे प्रत्येक गावकऱ्याने मला तर वाटतं यायला पाहिजे. आणि मला तर खूप प्रसन्न वाटलं, मी सुद्धा पहिल्यांदा आलो इथे. मला वाटतं प्रत्येकाने इथे येऊन एकदा दर्शन घेतलं पाहिजे. गावाचं मुख्य असं ठिकाण आहे हे. मस्त वाटलं इथे येऊन. तर तुम्हीसुद्धा ही व्हिडिओ पूर्ण बघा, आम्ही इथे कशासाठी आलो आणि इथे येऊन काय केलं, तर तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. आणि जर आपली व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. तर नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण निघालो आहोत देवाला माघारी आणण्यासाठी. आणि आता आमच्या वाडीमध्ये लग्न आहे नागती, सुभाष नागते यांच्या इथे, त्यांच्या मुलाचं, शैलेश नागते याचं. तर आता गावच्या ठिकाणी एक अशी प्रथा आहे की एका ठिकाणी आपण देवाला माघारी जात असतो. तर आता तिकडेच आपण चालले आहोत. आता जवळपास सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आता निघालो आहोत. आणि आपल्याबरोबर आहेत बघा ग्रामस्थ दिलीपांना आहेत आणि पाडावे अण्णा आहेत आमचे. तर आता आपण जाऊया आणि तिकडे कशा पद्धतीने आम्ही देवाचं तिथे पूजन वगैरे करतो, तर ते या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.
पूजन
आणि तुमच्याकडे पण अशीच जर पद्धत असेल तर तुम्हीसुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट करू शकता आणि तुमच्याकडे त्यासाठी काय बोलतात ते सुद्धा तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगू शकता. तर आता 8:30 वाजलेले आहेत आणि आम्हाला जवळपास 1 तास लागणार आहे नदीवरती पोचायला. ती भारजा नदी येते तिकडे, तर तिथेच आपण आता जाणार आहोत. आत्ता आपण पोचलो आहोत धबधब्याच्या ठिकाणी. तर आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवरती एक धबधब्याची व्हिडिओसुद्धा असेल, तर इथेच खाली तो धबधबा आहे, तुम्हीसुद्धा पाहू शकता ती व्हिडिओ. खूप छान झाली ती व्हिडिओ पण सुद्धा. आणि कुणाला पाहायला यायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही येऊ शकता. हे बघा, इथून आतमध्ये धबधब्याला जाण्यासाठी रस्ता गेलेला आहे. तर मित्रांनो, आता अर्धा तास झालेला आहे आणि आम्ही अजून चालतोय. हे बघा.
तर मित्रांनो, आता आपण भारजा नदीच्या वरती उभे आहोत. हे बघा, भारजा नदी दोन्ही साईडला इकडे निसर्ग खूप सुंदर आहे आणि हा एक त्यावर छोटासा पूल आहे. हे बघा, हा बरेच वर्ष आधी आमच्या ग्रामस्थांनी बांधला होता. मी सुद्धा इकडे जास्त वेळ आलेलो नाही, एक दोन वेळाच. तरी मला वाटतं दुसरे तिसरे वेळेस माझी ट्रिप असेल. हे बघा, आणि इथला निसर्ग बघा मित्रांनो, खूप सुंदर असा निसर्ग आहे. हे बघा, खरंच हा आमचा पूर्ण इकडे गाव, अजून हा गाव संपलेला नाही, इकडे खूप अजून आमचा गाव मोठा आहे. खूप छान वाटतं मित्रांनो इकडे. हे बघा, इथे पूर्वीच्या लोकांचे वाडे आपल्याला इथे बघायला मिळत आहेत, मोडकळीस आलेले. आणि इकडे पूर्ण भात शेती आहे. हे बघा. तर आता आपण पोचतोय नदीवरती. हे बघा, आम्ही आता आलेलो आहोत आणि हा बघा इकडचा परिसर खूप छान आहे. पूर्ण कातळ एरिया आहे हा बघा.
आता मांधण घालत आहोत आपण देवाला. आणि तुमच्याकडे सुद्धा अशी पद्धत असेल तर मित्रांनो नक्की कमेंट करा. इथे मित्रांनो वनगाईचे पाय आहेत चार, तर तिथे आपण मांधण आता करतोय.
देवासमोर एक
तर हा देवाचा पतखाता आहे आणि आपण आता इथे एक सुका आणि ओला आहे, तर आता एक इथे ठेवणार आहोत आपण आणि एक सुद्धा आता आता तिथे बाहेर ठेवायला जाणार आहोत. तर आता इथे आपण ठेवलेलं आहे आणि आता मी जात आहोत बाहेर ठेवण्यासाठी. देवाचा पतखाता बोलतात याला. आणि इथे आता आपण नैवेद्य करत आहोत. आणि बघा नवीन वहिनी साहेब आलेले आहेत आपल्या पहिल्यांदाच, त्यांच्या हातचा नैवेद्य इथे करायला ठेवलेला आहे देवासाठी. आणि आता इथे देवाला प्रार्थना करत आहेत की माघारी आपल्या घरी यायला पाहिजे म्हणून. तर प्रत्येक शुभकार्य करताना लग्न वगैरे असेल तर आपण इथे सगळे ग्रामस्थ वगैरे येत असतात आणि देवाला विनवणी करत असतात की माघारी येण्यासाठी. हे बघा इथे आता पतखाता वगैरे नारळ आणि तिकडे लग्नपत्रिका वगैरे आपण ठेवतो. बरोबर आपण भाकरी आणि गुळाचा नैवेद्यसुद्धा इथे द्यायला लागतो, तर तो आपण दिलेला आहे, पत्रिका ठेवलेली आहे.
देवात लागतो,
आणि आपल्यासोबत आहेत आता दिलीपांना आहेत, ते आपल्याला इथले माहिती देणार आहेत थोडी. तर ऐकूया ते आपण इथे कशासाठी आलो आहे वगैरे ते सगळं ते आपल्याला आता सांगणार आहेत. आणि पाहूया आता त्यांच्याकडूनच जाणून घेऊया इथे काय पद्धत आहे, कधीपासून सुरू झाली आणि कशासाठी आपण हे वगैरे करतो. तर ते आपल्याला एक थोडीशी माहिती देणार आहेत, तर ते आपण पाहूया.
ही आमची एक परंपरा आहे. आज आम्ही आलो म्हणजे आमच्या वाडीमध्ये सुभाष नागती यांच्या मुलग्याचा लग्न आहे, त्यासाठी आम्ही माघार येते. ही आमची एक परंपरा आहे पूर्वीपासून, वाडवडिलांपासून ते आजपर्यंत आम्ही चालवली आहे आणि हे आम्हाला चालवायच पाहिजे. तर आम्ही हे सगळं निवद घेऊन काय देवाला देणं बिणं काय असतं ते द्यायला इथं आम्ही आलो आहोत. आमच्यासोबत आमच्या गावचे गावप्रमुख संतोष पोस्टुरे, ते पण त्यांच्या मुलाचं लग्न झालं आहे, म्हणून एक देवाला तिथं एक निवेद म्हणून द्यायचा असतो. त्यासाठी त्यांची सुनबाई, त्यांची मुलगी संतोष पाडावे, दिलीप नगरकर, कुंदन पारधी असे आम्ही मिळून हा देवाचा सगळा विधी आता उरकलेला आहे. आणि आता आम्ही तिथं देव जाऊन देवाला नारळ बिरळ देऊन आम्ही नैवेद्य देणार आणि आम्ही आता आपल्या घरी जाणार.
आणि कशासाठी आपण हे करतोय सगळं?
हे एका एक कोणाच्या आज जे कार्य आहे, आज जे लग्न कार्य आहे, तर त्या विधी सगळ्या चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे, त्याला कुठे अडचण यायला नको, म्हणून आम्हाला ह्याचं एक माघार आहे म्हणून इथं आम्हाला यायला लागतो.
आता नैवेद्य आपण दाखवत आहोत इथे देवाला. तर मित्रांनो, जेव्हा आपली गावदेवीची पालखी शिमग्यामध्ये गाव घेऊन पुन्हा परतते आपल्या गावी, त्याच्यानंतर ते पहिल्या इथून बघा इथे पालवणी गाव आहे आणि तिथून घोसाळवाडी, पालवणी घोसाळवाडी गाव आहे, तिथून आपली पालखी इथे येते इलोंडीवरती. त्याच्यानंतर मानपान देऊन इलोंडीवरती येऊन मानपान देऊन आपण पुन्हा आपल्या गावात पालखी नेत असतो. तर आत्ता आम्ही निघालो आहोत घरी आणि आता आम्ही देवाचं पाणी आणि तांदूळ वगैरे भिजवून आणलेलं आहे आणि आता ते आम्ही लग्नघरात जाऊन देणार आहोत. आणि उद्या आपण जेव्हा जेवण करतो त्याच्यामध्ये ते आपण मिक्स करत असतो. तर ही अशी परंपरा आहे सगळी होती आणि ते आपण आता पार पडलेले आहे सगळी आणि आता आपण घरी जात आहोत. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडले असेल तर ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच आपल्या व्हिडिओ आवडत असतील तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.